नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक गुड न्यूज. सगळ्यांनाच आतुरता लागलेली आहे बारावीच्या निकालाची आणि आजच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी एक प्रकटन जाहीर केलेलं आहे की बारावीचा निकाल हा कधी आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, काय दिलंय त्यांनी प्रकटन, तर ते बघूया. बघा, मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये जी आयोजित केलेली उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावीची परीक्षा जी होती, तर तिचा निकाल मंडळाच्या विविध कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येणार आहे. त्याचा तपशील आपल्याला दिलेला आहे. आणि जी काही एक्झाम घेतली गेलेली होती, जी काही बारावीची HSC ही परीक्षा घेतलेली होती, तर ती पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण अशा 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024 ची ही परीक्षा घेण्यात आली होती. आणि याचा निकाल हा मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी म्हणजेच उद्या 1 वाजता वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जाहीर होणार आहे. कुठले कुठले ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे बघा, इथे दिलेलं आहे maharesult.nic.in, त्याच्यानंतर hscresult.mkcl.org, त्याच्यानंतर www.mahhscboard.ni.in, त्यानंतर result.digilocker.gov.in, त्यानंतर www.tv9marathi.com आणि result.targetpublications.com या जवळपास 6 संकेतस्थळावरती एकाच वेळेस म्हणजे उद्या दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचा रिझल्ट बघा आणि नक्की कळवा. बघा, पुढे त्यांनी म्हटलंय की या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट तर फक्त बघताच येणार नाहीये, तर त्याचबरोबर त्याची प्रिंटआउट सुद्धा घेता येणार आहे आणि त्याचबरोबर डिजी लॉकर ॲपमध्ये तुम्हाला डिजिटल गुणपत्रिका सेव्ह सुद्धा करता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आणखी काही निकालाबद्दलची माहिती पाहिजे असेल तर www.mahresult.nic.in या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि रिझल्टच्या रिलेटेड काहीही स्टॅटिस्टिकल जे डेटा जो आहे तर तो तुम्ही तिथे बघू शकता. तसंच www.mahhscsscboard.in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल सुद्धा उपलब्ध होणार आहे. हे कॉलेजच्यासाठी आहे, कॉलेज एकत्रित रिझल्ट सुद्धा इथे बघू शकतो.
ओके, तर तुम्हाला हे माहिती पाहिजे. आता त्यांनी अजून पुढे काही नियम दिलेले आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, डिटेलमध्ये आपण बघूया. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वीची परीक्षेत प्रविष्ट असलेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी श्रेणी विषयाव्यतिरिक्त जे कंपल्सरी सब्जेक्ट आहे तर त्याबद्दल ते म्हणतात, कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची पडताळणी व उत्तरपत्रिकाची छायाप्रती, म्हणजे जर तुम्हाला तुमचा पेपर पाहिजे असेल झेरॉक्स कॉपीमध्ये तर, आणि पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून म्हणजेच वेबसाईटवरून verification.mhhsc.ac.in स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर रिचेकिंग करायचं असेल किंवा तुम्हाला तुमच्या पेपरची जर झेरॉक्स कॉपी मागवायची असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला किंवा तुमच्या कनिष्ठ महाविद्यालयातून किंवा स्वतः तुम्ही या संकेतस्थळावरती ॲप्लिकेशन करू शकता. आणि त्यासाठी गुण पडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतींसाठी बुधवार दिनांक 22/5/2024 ते बुधवार दिनांक 5/6/2024 पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येतील. बघा, ज्यांना कुणाला रिचेकिंग करायचं आहे किंवा ज्यांना कुणाला आपला पेपर बघायचा आहे, झेरॉक्स कॉपी मागवायची आहे, तर त्यांना 8 दिवस मुदत दिलेली आहे. 22 तारखेपासून म्हणजे परवापासून तर 5 जून पर्यंत ते अप्लाय करू शकतात. आणि त्यासाठी जे काही शुल्क दिलेलं आहे तर ते शुल्क debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग या सगळ्या माध्यमांतून ते भरू शकतात. नंतर पुढे जर म्हटलं तर पुढे त्यांनी म्हटलंय की फेब्रुवारी मार्च 2024 उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वी परीक्षेच्या उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करायचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा. हे बघा, ज्यांना कुणाला रिचेकिंग करायचं आहे तर त्यासाठी त्यांना अगोदर आपला पेपर छायाप्रती म्हणजेच झेरॉक्स मागवणं गरजेचं आहे. झेरॉक्स मागवल्यानंतरच ते रिचेकिंगसाठी अप्लाय करू शकतात, अदरवाईज रिचेकिंगसाठी अप्लाय करू शकत नाही.
आणि ते पण तुम्हाला जेव्हा झेरॉक्स कॉपी मिळतील त्यानंतर तुम्हाला ते 5 दिवसाच्या आत तुम्हाला रिचेकिंगसाठी फॉर्म भरणं गरजेचं आहे, अदरवाईज तर रिचेकिंग होणार नाही. पुढे त्यांनी म्हटलंय विद्यार्थी मित्रांनो बघा, फेब्रुवारी मार्च 2024 या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वी परीक्षेत सर्व विषयासह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या दोनच संधी म्हणजे जुलै ऑगस्ट 2024 आणि फेब्रुवारी मार्च 2025 श्रेणी गुणसुधार क्लास इम्प्रुव्हमेंट स्कीम योजनेअंतर्गत उपलब्ध राहील. ते ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला कमी मार्क पडलेत तर ते सुद्धा परत दोनदा परीक्षा देऊ शकतात क्लास इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी किंवा जास्त मार्क मिळवण्यासाठी, पण त्यांना दोनच वेळेस म्हणजे या दोनच एक्झाममध्ये त्यांना परीक्षा देता येणार आहे. जर एखाद्यानी सपोज जुलै ऑगस्ट 2024 मध्ये एक्झाम नाही दिली तर त्याला फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये एक्झाम देता येईल, पण त्यानंतर मात्र ती एक्झाम देता येणार नाही क्लास इम्प्रुव्हमेंटसाठी. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलंय जुलै ऑगस्ट 2024 मध्ये आयोजित करण्यात आले येणाऱ्या पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी व श्रेणी सुधार विद्यार्थ्यांसाठी सोमवार दिनांक 27/5/2024 पासून मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहे. ते जे विद्यार्थी फेल झालेले आहेत, जे नापास विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना परत क्लास इम्प्रुव्हमेंट करायचा आहे तर त्यांना फॉर्म भरता येणार आहे सोमवार दिनांक 27 मे 2024 पासून. तरी विद्यार्थी मित्रांनो, ही आज आलेली एक नोटीस आहे, एक परिपत्रक आहे राज्य मंडळ पुणे यांच्याकडनं. तर इथे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर उद्या आपण आपल्या चॅनलवरती रिझल्ट कसा बघायचा तर याचा व्हिडिओ नक्कीच अपलोड करू. तोपर्यंत नमस्कार. रिझल्ट बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला किती मार्क पडले हे नक्की सांगा. ओके, कॉंग्रॅच्युलेशन जे पास होत आहेत त्यांच्यासाठी, आणि जे कुणाला यश मिळणार नाही तर त्यांनी नाराज होऊ नका, कारण स्वतःला कायम सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना नक्कीच यश मिळेल अशी आशा ठेवूयात. ज्यांना यश मिळणार नाही त्यांनी प्रयत्न सोडायचे नाही आहेत, खचून जायचं नाही आहे. आपण आपल्या चॅनलवरती जे 12वी आणि 11वी यांच्यासाठी लाईव्ह सेशन स्टार्ट करणार आहोत. ओके, त्याच्यामुळे मी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर सुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार.